C Marathi चर्चाही होणारच.
कुंभोज येथे गट नंबर एकोणीसशे तीन मध्ये गेली ऐंशी वर्ष हिंदू मुस्लिम जागेचा वाद सुरू आहे. पण कुंभोज ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये हिंदू समाजाच्या मागणीचा विचार न करता जागेचा विषय मिटवण्यात आला. हिंदू समाजाची जागा असताना हिंदू समाज हा या जागेपासून वंचित का, याबाबत ग्रामपंचायतने खुलासा करावा अशी मागणी मराठा समाजानं ग्रामपंचायत कार्यालय येथे एकत्रित पत्राद्वारे केले. हिंदू समाजाचे दिवंगत नेते कैलासवासी आकाराम कदम, तुकाराम तोरसकर, बाबू रखरोखे यांनी एकोणीसशे पंचेचाळीस पासून या जागेबाबत न्यायालयीन लढ्याची सुरुवात केली. त्यानंतर तो लढा कैलासवासी मारुती रोहिले मामा, धनाजी दादा कदम, भगवान जाधव, दत्तामामा गवंडी, संभाजी माने, अशोक तोरसकर, वसंत कांदेकर यांनी चालू ठेवला. हा इतिहास आहे, पण सर्वांचा विचार न करता फक्त ग्रामपंचायतीने मालकी सातबारा हक्क सांगत आणि बाजारपेठचं कारण देत तोडगा का काढला? तसेच हा वाद मिटवण्यासाठी पर्यायी जागा गट नंबर एकोणीसशे एकोणसाठ या जागेचा ठराव मुस्लिम समाजाला दिला, तो हिंदू समाजाला विश्वासात न घेता दिला. त्या ठरावाला विरोध नाही, पण गट नंबर एकोणीसशे तीनचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्याची कायदेशीर बाजू न समजून घेता घाई गडबडमध्ये ग्रामपंचायतकडून ठराव दिला, हे चुकीचं आहे असं मराठा समाजाचं मत आहे. गट नंबर एकोणीसशे एकोणसाठ या जागेवरती मराठा समाज फाउंडेशन यांनी जागेची मागणी केली असता त्या मागणीचा विचार न करता ती जागा मुस्लिम समाजाला व माळी समाजाला ठराव घालून देऊ केली. यावरती देखील मराठा समाजाचा आक्षेप आहे. याबाबत ग्रामपंचायतीने विचार न केल्यास त्या जागेबाबत पण कायदेशीर मार्गाने आम्ही लढू असा इशारा मराठा समाजाने दिला. यावेळी अध्यक्ष भारत भगत, उपसरपंच सागर कांदेकर, ॲडव्होकेट अमर घोरपडे, बाळासू शिंदे, दीपक पोवार, स्वराज किबिले, डॉक्टर सत्यजित तोरसकर, राजू भगत, जयराम मिसाळ, कैलास चव्हाण, विश्वजित माने, संदीप तोरसकर, दीपक माने, अनिल माने सह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.